हॅलो, पोहोचलो मी इकडे, तू कुठे?
आपल्याला विजयी करायचा आहे. ईव्हीएम मशीनवर आपल्या चिन्हाचा बटन क्रमांक 2 वर आहे. क्रमांक 2 वरील आपल्याला वैशालीताई दरेकरांना आपल्याला निवडून
विजय करा. आपली निशाणी, आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल.
मशाल, मशाल, मशाल.
वैशालीताई दरेकर राणे यांना प्रचंड बहुमताने विजय करून आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. धनलक्ष्मीच्या समोर निष्ठावंताची लढाई आहे. ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. वैशालीताई दरेकर यांनी यांच्या मशालीवर शिक्का मारून
काय काय अपेक्षा उद्धव ठाकरे त्याविषयी काय बोलतो, काय वाटतं?
साहेबांचे अनेक ठिकाणचं भाषण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. भाषण उत्तरोत्तर रंगत जात आहे आणि मला खात्री आहे की इथे आल्यानंतर सुद्धा साहेबांकडनं घणाघाती असं भाषण होणार आहे आणि जे इतर ठिकाणी झालं त्याच्यापेक्षा वेगळं भाषण निश्चितच आज डोंबिवली शहरामध्ये होईल.
मॅडम, मग रॅली सुरू आहे, दोघांच्या रॅली एकत्र आहेत, आपली देखील रॅली खडकवाडीला बसून सुरू आहे, काय सांगा?
नाही, आता सगळीकडे रॅली सुरू आहेत. आम्ही काल 2 दिवस उल्हासनगर केलं, मारळ, कांबा, वरप तो भाग केला. त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि उमेदवार असं घरोघरी जाऊ शकत नाही, पण रॅलीच्या माध्यमातून लोकांना भेटू शकतो आणि अनेक ठिकाणी लोकांकडनं स्वागत केलं जातं. मला असं वाटतं हेच माध्यम आहे की आम्ही लोकांमध्ये जातो आणि त्यामुळे रॅलीज हे सुरू झालेल्या आहेत आणि मला असं वाटतं की खूप आनंद आहे. महाविकास आघाडीची रॅली आहे, अनेक ठिकाणी काँग्रेसकडनं स्वागत केलं जातं, राष्ट्रवादीकडनं केलं जातं, इतर पक्षाचे सगळे प्रतिनिधी आमच्या रॅलीमध्ये सामील आहेत, ते स्वतः बोलत आहेत, प्रचार करत आहेत. आणखीन काय हवं आहे? मला असं वाटतं आमची महाविकास आघाडीचं गठबंधन हे अत्यंत योग्यरित्या काम करत आहे आणि हेच द्योतक आहे की मशालीचा विजय हा निश्चित आहे.
13 तारखेला उद्धव ठाकरे काय काय अपेक्षा उद्धव ठाकरे त्याविषयी काय बोलतो, काय वाटतं?
साहेबांचे अनेक ठिकाणचं भाषण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. भाषण उत्तरोत्तर रंगत जात आहे आणि मला खात्री आहे की इथे आल्यानंतर सुद्धा साहेबांकडनं घणाघाती असं भाषण होणार आहे आणि जे इतर ठिकाणी झालं त्याच्यापेक्षा वेगळं भाषण निश्चितच आज डोंबिवली शहरामध्ये होईल.